बुलढाण्यातील देऊळगाव घुबे गावात महिलांना पाण्यासाठी प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. एक महिन्यापासून नळ बंद असून संतप्त महिलांनी आज ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव घुबे गावात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून गावातील महिलांना भर उन्हात 1 ते 2 किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावे लागत आहे. मागील एक महिन्यापासून गावातील नळांमध्ये थेंबभरही पाणी आलेले नाही. या भीषण परिस्थितीमुळे संतप्त महिलांनी आज ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढला. पाणी मिळण्यासाठी आम्ही वेळेवर करपट्टी व नळपट्टी भरतो, मग आमच्यावरच अन्याय का, असा संतप्त सवाल महिलांनी केला आहे. ग्रामपंचायतीकडून पिण्याच्या पाण्याचे कोणतेही नियोजन करण्यात आलेले नसल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. गावकऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासन ढिम्म असल्याचे बोलले जात आहे. या कारभाराला वैतागून महिलांनी एकजुटीने ग्रामपंचायत कार्यालयावर धडक दिली आणि पाणी समस्या तातडीने सोडवा, अन्यथा आम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करू, असा इशारा दिला. स्थानिक महिलांचे म्हणणे आहे की वर्षानुवर्ष आम्ही असेच हाल सोसत आहोत, पण यावेळी आम्ही गप्प बसणार नाही. या आंदोलनामुळे प्रशासनाचे डोळे उघडतील का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझ्या गावात एक महिन्यापासून नळाला पाणी नाहीये, तर यावर काहीतरी पर्याय करावा, नाहीतर आम्ही सर्व गावातील महिलांनी इथं ग्रामपंचायतमध्ये उपोषण घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यावर तात्पर्याने निर्णय घेण्यात यावा.
कधी ते 8 दिवसाला पाणी सोडते, कधी 15 सोडते, कधी महिना महिना लागतो. नियोजन अजिबात नाही. आणि आता पाण्यासाठी लोक डायरेक्ट शेतातून पाणी आणून राहिले. इथं बोरलाही कोणाच्याच पाणी नाही. एक एक किलोमीटरवरून लोक पाणी आणून राहिले.